विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
जे करू शकले नाही त्यांनी पुढच्या वेळेस नक्कीच प्रयत्न करावा आणि नांदेडचं आपलं नाव स्टेट लेवलला चांगलं मोठं करावं. सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि होईल तेवढं सर आता जसं म्हणले की प्रत्येकजण पॅरेंट्स बरेच परेशान असतात की प्रत्येक त्यांचा जो पाल्य आहे तो मोबाईल आणि टीव्हीमध्ये गुंतलेला असतो. TV आणि मोबाईलचा वापर किती करायचा हा याचा खरंच आपण विचार केला पाहिजे. लहानपणी सर्वांनाच वाटतं म्हणजे.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह. कर हर मैदान फतेह रे बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया.
बदमाशियों से जरा बाज आओ, थोड़ा किताबों से भी दिल लगाओ. अरे बदमाशियों से जरा बाज आओ, थोड़ा किताबों से भी दिल लगाओ.
विद्या कसम हम पढ़ेंगे दबा के, मगर तुम भी देखो किताबों से आगे. बढ़ो जरा आगे बढ़ो, लिखा नहीं जो वो पढ़ो, डरो मत ठेंगा मिलेगा.
पढ़ोगे लिखोगे बनोगे नवाब, तुम खेलोगे कूदोगे तो होगे खराब. पढ़ोगे लिखोगे तो.